नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. वेड तुझे जीवाला भाग 2 ही स्टोरी आपण बघणार आहोत, पण त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि बॅकग्राऊंड नॉईज येत असेल तर त्याच्यासाठी सॉरी. वेड तुझे जीवाला भाग 2. विराज आणि आयशा. आयशाने विराजकडे पाहून स्माईल केली आणि जोरात thank you म्हणून ती पळतच बंगल्याबाहेर पडली. सगळे आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत राहिले. विराजने तिच्या प्रेमाचा खेळ केला, पण तरीही ती त्याला thank you म्हणाली. कोणालाच काहीच कळेना. विराजही गोंधळला. आयशा पळत तिच्या फ्लॅटवर आली होती. असह्य वेदना होत होत्या तिला मनात. रडून रडून थकली होती. विराजवर ती खूप प्रेम करत होती. निस्वार्थी प्रेम होते ते. त्याच्यावर एवढं प्रेम करत होती की त्याच्याशिवाय जगूही शकत नव्हती. एवढं प्रेम ती त्याच्यावर करत होती. कुठलीही अपेक्षा तिने ठेवली नव्हती. फक्त त्याच्यावर जीवापाड प्रेम करत होती. प्रेमामुळे तिला असा अनुभव मिळाला, तेही विराजने तिच्यावर खोटं खोटं प्रेम केलं. कोणावर असा विश्वास ठेवला नव्हता आणि त्याच्यामुळे असा अनुभव मिळाला. त्यामुळे ती त्याला thank you म्हणाली. 15 दिवसांनी ती इंडियामध्ये जाणार होती, पण आजच तिने तिकीट बुक केली. तिने पॅकिंग चालू केली आणि नोकरीचाही राजीनामा दिला. आता विराजचे तोंडही पाहायचे नाही असे मनाशी पक्के केले. फ्रेश होऊन ती बेडवर पडली. मनाला खूप वाईट वाटत होते. विराज असं काही करेल तिला विश्वासच वाटत नव्हता. ती खूप अवखळ होती. पहिल्यांदाच ती प्रेमात पडली होती. कितीतरी जणांनी तिला प्रपोज केले होते, पण तिने त्या सर्वांना नकार दिला होता. पण जे झाले ते झाले. येथून पुढे कोणावर विश्वास ठेवायचा नाही. मनाशी निश्चय करून ती इंडियाला जायला निघाली. विराज ती गेली त्या दिशेनेच पाहत उभा होता. त्याचे फ्रेंड्सही त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. प्रवीणने तर विराजची कॉलरच पकडली होती, पण बाकीच्या लोकांनी ते सोडवले. सगळे फ्रेंड्स त्याच्यावर नाराज होते. असा काही करेल कोणाला विश्वासच वाटत नव्हता. तो खूप मोठा बिझनेसमन होता. सगळे त्याला बोलत होते, पण मायानेच त्या सगळ्यांना घरी जायला सांगितले. ती विराजजवळ गेली. त्याच्या गळ्यात पडली, पण विराजने कापड झटकावे तसे बाजूला केले.
तो तडक त्याच्या रूमकडे गेला. बेडवर जाऊन बसला. बेडवर बसताना आयशाचा चेहरा त्याच्यासमोर आला. पण उठून तो फ्रेश व्हायला गेला. समोर त्याला तिचा चेहरा दिसू लागला. रागात त्याने आरशात समोर बघताना जोरात हात आरशावर आपटला. काचा सगळ्या हातात गेल्या होत्या. काही काचा उडून चेहऱ्यावर लागल्या. हातातून रक्त येत होतं. सगळा राग तो तिथे काढत होता. पण नक्की काय होतं हे त्यालाही कळत नव्हतं. तिचे पाण्याने भरलेले डोळे, त्याला ते सारखे आठवत होते. तशा काळजात वेदना होत होत्या त्याच्या. त्याने त्याच्या एका माणसाला फोन केला. आयशाच्या घरी जायला सांगितले. बाहेरूनच लक्ष ठेवायला सांगितले आणि विराज तयार होऊन ऑफिसला निघाला. विराज एक खूप मोठा बिझनेसमॅन होता. कितीतरी रॉयल हॉटेल, कन्स्ट्रक्शन बिझनेस, आयात निर्यात व्यापार तो करत होता. कितीतरी कंट्रीजमध्ये त्याचा बिझनेस पसरलेला होता. युरोपमध्येच नाही तर इंडियामध्येही त्याचा बिझनेस खूप मोठा होता. खूप मोठी फॅमिली होती. मॉम, डॅड, त्याच्यापेक्षा लहान बहीण मोना, आजी आजोबा, काका काकू, त्यांची दोन मुलं पिया, अमर, मावशीची मुलगी नीलमही तिथेच राहत होत्या. अशी एकत्र मोठी फॅमिली राहत होती. सगळ्यांवर खूप प्रेम करत होता. सगळी फॅमिली त्याची इंडियामध्ये होती. खूप मोठे घराणे होते. विराजने कधीही कोणत्या मुलीला भाव दिला नव्हता. तो खूप स्ट्रिक्ट, रागीट स्वभावाचा होता. मायाने तर असंच विराजला जाळ्यात ओढलं होतं. ती दुसऱ्या मुलींबद्दल त्याला भडकून देत होती. त्यामुळे विराज सगळ्यात जास्त खास करून मुलींचा रागराग करत असे. तोही तिला लिमिटमध्येच ठेवत असे. कधीही तिच्याशी त्याने जवळीक साधण्याचा प्रयत्नही केला नाही. तीच त्याच्याशी लगट करण्याचा प्रयत्न करत होती. विराज खूप रागीट स्वभावाचा होता. दिलीपमुळे तो आयशाशी असं वागला होता. दिलीपने आयशाबद्दल सगळं काही खोटं सांगितलं होतं. दिलीपने त्यामुळे डिप्रेशनमध्ये गेल्याचं नाटकही केलं होतं. आपलाच मोठा भाऊ आपल्याशी का खोटं बोलेल याची शहानिशा न करता त्याने हे पाऊल उचललं होतं.
त्यामध्ये त्याने आयशाबद्दल पूर्ण चौकशीही केली नव्हती. पण आयशाला अद्दल घडवण्याची होती. तो चांगलं असण्याचं नाटक करत होता. तो वाईट असा नव्हता पण कोणत्या मुलीला अजूनपर्यंत तरी त्याने हर्ट असं केलं नव्हतं. तेही कोणाला भाव न देणारा तिला भाव देत होता. अजूनपर्यंत त्याच्याजवळ कोणतीच मुलगी आली नव्हती. माया त्याच्या ऑफिसमध्ये जॉब करत होती. त्याच्या वडिलांच्या एका मित्राची मुलगी म्हणून त्याने तिला जॉबवर ठेवले. पण ती स्वतःला त्याची गर्लफ्रेंड म्हणू लागली होती. तोही काही बोलत नव्हता. त्यामुळे ती जास्तच करत होती. विराज ऑफिसमध्ये त्याच्या केबिनमध्ये बसला होता. त्याने त्याच्या माणसाला कॉल करून विचारले, आयशाच्या फ्लॅटवर जाऊन पहा, ती ठीक आहे की नाही. पण फ्लॅटवर आयशा नाही हे ऐकून विराज जरासा घाबरला. त्याने डोळे बंद केले आणि खुर्चीवर मागे टेकून बसला. का मी तिचा विचार करत आहे? मी तिच्यावर प्रेम नाही करत. तिला अद्दल घडवण्यासाठी फक्त नाटक केले होतं. तिच्यासारख्या मुली प्रेम करण्याच्या लायकीच्या नसतात. पैशासाठी कोणालाही फसवू शकतात. जसे दिलीपला फसवण्याचा प्रयत्न केला. गेली असेल कोणत्यातरी मैत्रिणीकडे. आपल्याला काय, आजपासून तिचा विचारही नाही करायचा असं मनात बोलून त्याने त्याचे काम सुरू केले. आज 15 दिवस होऊन गेले होते. रोज विराज तिची चौकशी करत होता. त्याला वाटले कुठेतरी नातेवाईक किंवा मैत्रिणीकडे गेली असेल. पण ती परतली नव्हती. फ्लॅटमध्येही दुसरी व्यक्ती राहायला आली होती. तिची आठवण काढायची नाही असं मनाला सांगत असला तरी प्रत्येक गोष्टीत तिचा तो बालिशपणा त्याला आठवत होता. तिचे जवळ येऊन गालावर किस करणे, तिच्या ओठाखालचा तो तीळ आणि तिच्या डोळ्यातील येणारे पाणी त्याला शांत बसू देत नव्हते. तिची आठवण काढायची नाही, जे झालं ते झालं असा विचार करून तो बिझनेसवर फोकस करू लागला. कामात सतत स्वतःला गुंतवू लागला. म्हणजे डोक्यात तिचे विचार येणार नाहीत. आयशा इंडियामध्ये आली होती. घरी सर्वांचे चेहरे पाहून तिने तिच्या चेहऱ्यावर आनंद ठेवला होता.
पण मनातून ती खूप दुखावली होती. रोज रात्री रडून रडून झोपायची. खूप त्रास करून घ्यायची स्वतःला. तिने कोणाला काहीच सांगितले नव्हते. लहानपणापासून ती चेहऱ्यावर आनंद ठेवायची. कसलाही प्रॉब्लेम असला तरी ती लगेच कोणाला शेअर करत नव्हती. घरात सर्वांची लाडकी होती. घरामध्ये लाडाची मुलगी म्हणजे सगळेच तिच्यावर प्रेम करत होते. ती बोलायच्या अगोदरच सगळं तिच्या हातात मिळत होतं. सगळे तिच्यावर खूप प्रेम करायचे. दोन भावांची ती लाडकी. सर्वांची लाडकी आल्यापासून बडबड करणारी आयशा मात्र आज जरा शांतच झाली होती. तो अवखळपणा तो एकदम शांत झाला होता. घरचे सगळे खूप आनंदित होते ती आली म्हणून. आज तिला पाहायला एक मुलगा येणार होता. तोही श्रीमंत होता. खूप मोठा बिल्डर घराण्यातील होता. आयशाला पाहताक्षणी तो फ्लॅट झाला होता. लग्न करेल तर हिच्याशीच असं त्याने म्हटले. पण तो खूप मोठा गुंड टाईप होता. क्रूर भावना होत्या त्याच्या मनात. अनिरुद्ध चौधरी त्याचे नाव होते. ब्लॅक पैसा, स्मगलिंग, मुलींचे किडनॅप करणे असे व्यवसाय तो गुपचूप करत असे. हे ते कोणाला माहीत नव्हते. आयशाला लग्न करायचे नव्हते. पण तिच्या मामाच्या मित्राचा मुलगा फक्त सहज पाहण्याचा कार्यक्रम करू तरी म्हणून तो तिला पाहायला आला म्हणून घरचेही सगळे तयार झाले. त्यामुळे नाईलाजाने ती तयार झाली होती. आयशाने त्याला स्पष्ट सांगितले, मी लग्न करायला तयार नाही. अनिरुद्धने रागानेच मुठी आवळल्या. पण चेहऱ्यावर हसू ठेवून म्हणाला, काही हरकत नाही. आपण फ्रेंड्स म्हणून राहू. त्याच्या कपटी भावना आयशाला ओळखू शकल्या नाहीत. आयशानेही जास्त विचार केला नाही. तिने घरातल्या सगळ्यांना सांगितले, मी एवढ्या लवकर लग्न करणार नाही. आणि तिच्यापुढे सर्वांनी माना खाली घातल्या. लाडाची मुलगी, त्यांच्यापुढे कोण काय बोलणार? सर्वांची लाडकी परी होती ती. अनिरुद्ध सारखाच आयशाला भेटायचा प्रयत्न करत होता. पण आयशा त्याच्यापासून लांब राहायची. अजूनही ती विराजला विसरली नव्हती. त्याचा तो ॲटिट्यूड, किलरवाली स्माईल, डोळ्यात त्याच्या ती हरवून जायची. त्याला राग आला की त्याचा रुसवा काढायची. तिची मनवण्याची धडपड आणि तो प्रेमाने तिला किस करत कसा जवळ घ्यायचा हे सगळं तिला आठवून खूप रडू रडू यायचे. आयशाला विराजची खूप आठवण यायची. पण ती तेथे कुणाला सांगू शकत नव्हती. मनातल्या मनात ती स्वतःला शांत करत होती. आयशा आज शॉपिंगला गेली होती आणि अचानक तिच्या डोळ्यावर कुणीतरी हात ठेवला. ती दचकली थोडी, पण तेवढीच आनंदीही झाली. मोना म्हणून तिने तिला मिठी मारली. मोना म्हणजे ती कॉलेजची मैत्रीण होती. 2 वर्ष सोबत होत्या, पण बॉन्डिंग खूप छान झाली होती. जीवापाड एकमेकांवर प्रेम करत होत्या त्या. सगळ्या गोष्टी शेअर करत होत्या. आज कितीतरी वर्षांनी भेटल्या. दोघीही खूप खुश झाल्या. दोघींनी एकमेकींचा नंबर शेअर केला. खूप वेळ गप्पा मारून दोघीही निवांत घरी गेल्या. रात्री झोपताना आयशाने विराजच्या मोबाईलमधील फोटोला किस केले आणि I love you म्हणाली. राज, मी तुला खूप मिस करते. तिच्या डोळ्यातून पाणी येत होते. तसेच त्याच्या मोबाईलला कवटाळून ती झोपी गेली. युरोपमध्ये विराज ऑफिसमध्ये होता. खूपच चिडचिड चालू होती. मायाला तर केबिनच्या बाहेरच काढले होते. काम असेल तर केबिनमध्ये यायचे. तिला बजावून सांगितले होते. तिला तर जवळ पण फिरकू देत नव्हता. का चिडचिड होत आहे त्याला समजूनच नव्हते यायचे. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. विराज, मी मोठे बाबा बोलत आहे. म्हणजे त्याच्या आजोबांनी त्याला फोन केला होता. विराजला ते इंडियात बोलवत होते. त्यांच्या गावची यात्रा होती. त्यांचा खूप मोठा वाडा होता. तिथे सगळे होते गावात. विराजच्या काकांच्या मुलाचे निलेशचे लग्न होते. त्यामुळे त्याला इंडियाला यावे लागणार होते. पण काही दिवसातच विराज कायमचा इंडियाला येणार होता. इंडियातूनच तो बाहेरच्या कंट्रीतील बिझनेसही सांभाळणार होता. विराजची पूर्ण फॅमिली ठाण्यामध्ये राहत होती. खूप आलिशान महालसारखा बंगला होता. आता सगळे पुण्याला त्यांच्या गावी आले होते. यात्रेसाठी सगळे तिथे गेले होते. आयशाही पुण्यामध्येच राहत होती विराजच्या घरी. सगळे निवांत गप्पा मारत बसले होते. तेवढ्यात तिथे विराजची बहीण आली. ती म्हणजे मोना. आज तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद होता. बॅकग्राऊंड नॉईस येत असेल तर सॉरी. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कथा तुम्हाला कशी वाटली हे सांगा. आणि विराज आणि शर्वरी ही लवकरच येत आहे तुमच्या भेटीसाठी. Thanks for watching.